खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोलकाता पीडितेच्या न्यायासाठी गडहिंग्लजमध्ये कँडल मार्च. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये बलात्कार आणि निर्घृण हत्या झालेल्या महिला डॉक्टरच्या न्यायासाठी गडहिंग्लज शहरात IMAच्या वतीनं लक्ष्मी मंदिर ते दसरा चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत कँडल मार्च आयोजित करण्यात आला होता. या कँडल मार्चमध्ये हजारो लोकांनी सहभागी होऊन पीडितेच्या कुटुंबासाठी न्यायाची मागणी केली. डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांनी या कँडल मार्च दरम्यान प्रखरतेने महिला सुरक्षेचा मुद्दा मांडला व सरकारवर तीव्र टीका केली. पीडितेच्या कुटुंबाला तात्काळ न्याय मिळवून देण्यासाठी कठोर कारवाई करण्याची मागणी केली. महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारनं तातडीनं पावलं उचलावीत अशी ठाम मागणी केली. ही मोहीम केवळ एक कँडल मार्च नसून महिलांच्या हक्कासाठी आणि सुरक्षेसाठी आवाज उचलणारी एक राष्ट्रस्तरीय चळवळ बनली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.